छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन आणि सारथीमार्फत राबवले जाणारे विविध शैक्षणिक उपक्रम मराठा समाजाला उपयुक्त ठरत आहेत. या प्रवेश प्रक्रियेत शैक्षणिक दाखल्यावरील मराठा जात ग्राह्य धरली जात होती, पण महिलांसाठी देण्यात येणाऱ्या एक महिन्याच्या प्रशिक्षणासाठी एसईबीसी प्रमाणपत्राची अट घालण्यात आली आहे. ही अट रद्द करावी अशी मागणी मराठा महासंघानं केली आहे. मागणीचं निवेदन सारथीचे सहव्यवस्थापक किरण कुलकर्णी यांना देण्यात आलं.
सारथी संस्थेच्या वतीनं महाराणी सईबाई सारथी महिला सक्षमीकरण योजनेतून महिलांना एक महिन्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मात्र या प्रशिक्षण शिबिरासाठी सारथी संस्थेनं नव्यानं एसईबीसी अर्थात सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीय प्रमाणपत्राची अट घातली आहे. ही अट शैक्षणिक सवलतीसाठी असू नये असं अखिल भारतीय मराठा महासंघाचं म्हणणं आहे. बार्टी, महाज्योती या संस्था विविध समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी असून शैक्षणिक दाखल्यावरून जात ग्राह्य धरण्यात येते. तरीही सारथीनं मराठा समाजाला नवीन नियम लावून एसईबीसी जात प्रमाणपत्र बंधनकारक केलंय. सारथीनं एसईबीसी दाखला रद्द करावा अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघानं केली आहे. या मागणीचं निवेदन सारथीचे सहव्यवस्थापक किरण कुलकर्णी यांना देण्यात आलंय. यावेळी वसंतराव मुळीक, शशिकांत पाटील, शैलजा भोसले, संयोगिता देसाई, प्रकाश पाटील, महेश कांजर, अवधूत पाटील उपस्थित होते.